मी सध्या एटापल्ली तालुक्यातल्या surajagad पहाडीच्या जंगलात आहे आणि या ठिकाणी माओवाद्यांनी आजपर्यंत सगळ्यात मोठी घटना घातपाताची घडवली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी झाडं तोडून टाकण्यात आलेली आहे. हा 10 किलोमीटरचा रस्ता जो आहे सुरजागडच्या पहाडीपर्यंत जाणारा, आणि या झाडं तोडून माओवाद्यांनी त्याच्या पलीकडे पूर्ण वाहने पेटवून दिली. नेमकी ही घटना कशी घडली आहे ते आपण बघणार आहोत. चला जाऊन बघूया हा जो घातपात आहे माओवाद्यांनी कसा केला. गडचिरोली जिल्ह्यामध्ये माओवाद्यांनी घडवलेली सगळ्यात मोठी घटना म्हणजे maovadi चळवळ सुरू होऊन 30 वर्ष झाली, मात्र आजवरच्या इतिहासामध्ये जर आपण बघितलं या चळवळीच्या सगळ्यात मोठी हिंसक घटना काल घडवलेली आहे. आणि आपण बघू शकतो मी सुरजागडच्या या पहाडीवर आहे. समुद्रसपाटीपासून शेकडो मीटर अंतरावर असलेला हा जो भाग आहे घनदाट जंगल आहे आणि या पहाडीवर काल माओवाद्यांनी 100 वाहनं तब्बल पेटवून दिली. आपण बघू शकतो हा जो परिसर आहे गेल्या एप्रिल महिन्यामध्ये ibnlokmat लावून धरला होता. या पहाडीवर कशा पद्धतीनं वन कायदा पायदळी तुडवून रस्ता 10 किलोमीटर तयार करण्यात आला आणि लोह खनिजाचं उत्खनन सुरू आहे. आदिवासींचं आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू होतं. या उत्खननाला आदिवासींचा विरोध होता, तरीही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लॉयड कंपनीनं उत्खनन सुरू केलं होतं. अनेक नियम या ठिकाणी पायदळी तुडवले जात होते. माओवाद्यांचा मोठ्या प्रमाणात या उत्खननाला विरोध होता. एकूणच जर आपण बघितलं तर एप्रिलमध्ये सुरू झालेलं हे उत्खनन नागरिकांच्या आंदोलनानंतर बंद पडलं होतं, मात्र गेल्या 2 महिन्यापासून वेगाने या ठिकाणी कंपनीने काम सुरू केले. आणि या पहाडीवर आपण बघू शकतो ज्या पद्धतीनं कंपनीचं काम मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं, काल मात्र माओवाद्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येऊन मोठ्या संख्येत येऊन हे काम पूर्ण आता बंद पाडलं आहे. आणि ट्रकची संख्या जवळपास 80च्या वर आहे आणि 3 JCB आहेत, इतर वाहनं जाळली. आपण जर बघितलं तर या ठिकाणी माओवाद्यांनी ही वाहनांची जाळपोळ करत असताना या ठिकाणी असलेल्या ड्रायव्हर चालकांना सुद्धा मारहाण केली, त्यांना 3 ते 4 तास ओलीत ठेवलं. आणि जर आपण बघितलं ही घटना घडवण्यासाठी माओवाद्यांची संख्या 100 म्हटलं जात आहे, मात्र सूत्रांनी ज्या माहिती दिलेली आहे त्यानुसार हा आकडा जास्त असण्याची शक्यता आहे. अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं ही घटना घडवण्यात आलेली आहे. स्थानिक दलांसोबतच बाहेरचे maovadi या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले होते. महत्त्वाचं म्हणजे माओवाद्यांचं केंद्रीय नेतृत्व जो आहे त्यांच्या इशाऱ्यावरून ही घटना घडवण्यात आलेली आहे. आदिवासी भागात आदिवासी संस्कृती या अशा पद्धतीच्या खाणींमुळे नष्ट होते असा माओवाद्यांचा एक आक्षेप आहे आणि त्यातूनच maovadi नेहमीच अशा पद्धतीच्या खाणींना बंद पाडण्याची भूमिका घेतात. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुरजागडची लोह खनिज प्रकल्प हा मोठा चर्चेचा विषय होता आणि या ठिकाणी माओवाद्यांनी ही घटना घडवून येणाऱ्या काळात या ठिकाणी ज्या पद्धतीच्या खाणी येणार आहेत त्या सगळ्या खाणींना विरोध करण्याचा एक इशारा दिला आहे असं आपण म्हणू शकतो. महेश तिवारी, IBN Lokmat, Surjagad पहाडी, गडचिरोली.